आपण पाहत आहात Press Media News.
वनपरिक्षेत्र सांगोला मालकी क्षेत्रात मोठी कारवाई. वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला वनपाल जुनोनी व वनरक्षक ह मंगेवाडी यांनी ह मंगेवाडी नियत क्षेत्रात फिरती करत असताना दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदरचा ट्रक क्रमांक M H one zero A W eight six two two विनापरवाना कडुलिंब जळाऊ लाकूड व चिंच जळाऊ लाकूड वाहतूक करत असताना जप्त केला. जवळा ते हातीद रस्ता येथे फिरती करत असताना दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान वाहनाची तपासणी केली असता ट्रक क्रमांक M H one zero A W eight six two two मध्ये कडुलिंब जळाऊ लाकूड व चिंच जळाऊ लाकूड सव्वीस पूर्णांक वीस घनमीटर विनापरवाना वाहतूक होत असल्याचे दिसून आले. वाहन चालक चंद्रकांत भाऊ अल्दर राहणार घेरडी यांच्याकडे वनविभागाचा वृक्षतोड परवाना व वाहतूक पास परवाना नसल्याचे दिसून आले. लाकूड माल अंदाजे तेरा टन व किंमत अंदाजे चाळीस हजार होईल. चंद्रकांत भाऊ अल्दर राहणार घेरडी, नारायण ज्ञानोबा काशीद राहणार कडलास यांनी विनापरवाना वृक्षतोड व विनापरवाना वाहतूक केल्याबद्दल लाकूड मालासह ट्रक जप्त केले आहे. या दोन व्यक्तींवर वनरक्षक ह मंगेवाडी यांनी प्रथम वनगुन्हा क्रमांक O zero one oblique two zero two five दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस यानुसार वनगुन्हा नोंद केला आहे. सदर लाकूड माल मालकी क्षेत्रातील पुढील तपास चालू आहे. वन विभागाचा वृक्षतोड परवाना घेतल्यानंतरच वृक्षतोड करावी. वन विभागाचा वाहतूक पास घेतल्यानंतरच वाहतूक करावी. अवैध वृक्षतोड व अवैध वाहतूक केल्यास वन विभागाच्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असे आवाहन श्री तुकाराम विठ्ठल जाधववर वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला यांनी केले आहे. प्रत्येक व्यक्तीने झाडांचे संरक्षण करावे. ज्या झाडापासून धोका आहे अशी झाडे तोडण्यासाठी कार्यालयात अर्ज करावा. प्रत्येक माणसाला झाडापासून एका दिवसाला पंधरा किलोग्रॅम ऑक्सिजन लागतो. ज्या झाडाची गोलाई साधारण सहा ते सात फूट आहे अशी झाडे सात असल्यास एका माणसाला पंधरा किलोग्रॅम ऑक्सिजन मिळतो, असे पर्यावरण तज्ज्ञ यांचे मत आहे. झाडे आहेत म्हणून आपण आहोत याची जाणीव कोरोनाच्या काळात आपल्याला माहिती झाली आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने झाडाचे संरक्षण करावे व जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून पर्यावरणाचा समतोल राखावा. तसेच सांगोला तालुका दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो, त्यामुळे पावसाचे प्रमाण फारच कमी आहे. वृक्षतोड बंद करून व जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून सांगोला तालुका दुष्काळग्रस्त मुक्त करता येईल, असे आवाहन श्री तुकाराम विठ्ठल जाधववर वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला यांनी केले आहे. यासाठी सर्वांनी सहकार्य करणे आवश्यक आहे. वनक्षेत्रात किंवा मालकी क्षेत्रात अवैध वृक्षतोड व अवैध वाहतूक होत असल्यास वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला श्री तुकाराम विठ्ठलवर जाधववर यांचा मोबाईल नंबर नऊ चार दोन शून्य तीन सात आठ दोन सात नऊ वर संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. सदरची कारवाई माननीय मुख्य वनसंरक्षक प्राध्यापक पुणे आशिष ठाकरे तसेच माननीय उपवनसंरक्षक सोलापूर कुलराज सिंह व माननीय सहाय्यक वनसंरक्षक Campa Solapur A B Shinde madam यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदरची कारवाई तुकाराम विठ्ठल जाधववर वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला व एस एल वाघमोडे वनपाल जुनोनी वनरक्षक ह मंगेवाडी एस व्ही नराळे यांनी केले आहे.